कुपवाडमधील प्रभाग क्रमांक 1 मधील रामकृष्ण नगरमध्ये अनेक वर्षांपासून अपुरा पाणी पुरवठा होत असल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला जाब विचारत 2 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगली शहर अध्यक्ष दयानंद मलपे यांनी दिला आहे. यावेळी ऋषिकेश सुतार, प्रथमेश रामुगडे, निखिल कुलकर्णी, तेजस चव्हाण, केतन झेंडे, समर्थ जाधव, सागर ठोमके, ऋषिकेश अडसुळे आणि मनसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी दयानंद मलपे. आज पाणी पुरवठा विभाग सांगली रामकृष्णनगर येथील पाण्याचा प्रश्न गेले कित्येक दिवस प्रलंबित पडलेला. तिथे कमी दाबाचा पट्ट्यानं पाणी येत होतं आणि अजूनही नागरिकांना त्या गोष्टीचा सामोरे जायला लागते. कोणताही कर्मचारी तिथं व्यवस्थितरित्या पाण्याचा पुरवठा करू शकत नाही. गेले 3 वर्ष झाले ह्या गोष्टीचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठपुरावा करत आहे, तरी कोणत्याही अधिकारी बदलून गेले तरीसुद्धा आहे तीच परिस्थिती आहे लोकांची. तरी आज श्री कुरणे यांना ह्या गोष्टीचा जाब विचारायला गेले असता आज त्यांनी आम्हाला 2 दिवसाचा कालावधी मागितलेला आहे. घटनास्थळी त्यांनी व्हिजिट देतो म्हटलेले आहेत आणि त्यानंतर ह्या जर पाणी पुरवठा जर 2 दिवसात सुरळीत चालला नाही तर ही अधिकारी त्या नागरिकांच्या घरी पाणी भरतील एवढंच मी आश्वासन देतो. आणि यांना ह्या पद्धतीनं आम्ही आज त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. का तर नागरिक आता सणासुदीच्या तोंडावर कोणतंही पाण्याचं जी टंचाई होती ती अत्यंत बिकट आहे. लोकांना कोणत्याही परिस्थितीत कोणतंही विश्वासात घेऊन न घेता हे महापालिका प्रशासन काम करत आहे. आज यांना आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे त्यांना जाब विचारला आहे आणि त्यांनी 2 दिवसात हा पुरवठा सुरळीत करतो असे ग्वाही दिलेली आहे. श्री कुर्णे. जय महाराष्ट्र.